ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मंत्रीपद मिळालं नाही, पहा थेटच काय म्हणाले आमदार गोपीचंद पडळकर. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यात विधानसभा निवडणूक पार पडली. यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकली आणि विधानसभेचे आमदार बनले. राज्यात मंत्रिमंडळाचा देखील विस्तार झाला, मात्र यात मंत्रिपदासाठी चर्चेत असणारे आमदार गोपीचंद पडळकर यांना मात्र मंत्रिपदाने हुलकावणी दिलेली आहे. याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले पहा.
मी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीनं मला 2020ला विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं. या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न मी विधान परिषदेमध्ये लावून धरले. विधान परिषदेच्या बाहेर रस्त्यावरची सुद्धा केव्हा लढाई करावी लागली तेव्हाही तिथं मी लढाई लढलेलो आहे. नंतर मला पक्षानं विधानसभेची जत विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली. माझा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघ आहे. आटपाडी तालुक्यात माझं पडळकरवाडी नावाचं गाव आहे, परंतु माझा मतदारसंघ सोडून भारतीय जनता पार्टीनं जत विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिली. तिथल्या जनतेनं भरघोस मतदान देऊन महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करून मला जवळपास 40,000 मताच्या फरकाने विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. आता मी नाराज असायचा प्रश्न नाही, परंतु मी ज्या लोकांच्यासाठी काम केलं त्या लोकांच्या भावना होत्या की मला मंत्रिपद मिळावं, परंतु पार्टीनं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मला मान्य आहे.
राज्यात भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची म्हणजेच महायुतीची सत्ता आली. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले, तर एकनाथ शिंदे व अजित पवार हे दोन उपमुख्यमंत्री महाराष्ट्रात बनले. त्यानंतर 39 मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. मात्र यात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना मात्र मंत्रिपदावर संधी मिळाली नसल्याने या संदर्भात त्यांनी आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.